ajit pawar यांच्या विरोधात त्यांचे सख्खे भाऊ shrinivas pawar यांनी सूर आळवलेला आहे. शरद पवार यांना या वयामध्ये एकटं सोडणं चुकीचं असल्याचं मोठं विधान shrinivas pawar यांनी केलंय. काटेवाडीमध्ये बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. दुसरीकडे शर्मिला पवार यांनीही कुणाला यश मिळतं हा मुद्दाच नाही, आपल्याला फक्त साहेबांना विजयी करायचंय असंही वक्तव्य केलेलं आहे.
आणि साहेबांचं वय आता 83 झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही. कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची 10 वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो, चांगला काळ असेल वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणाल तसे मी उडी मारली. आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे. आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं.
सर्वांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाहीये की पवार साहेबांनी आपल्यासाठी काय केलं. आज हा प्रश्न इतका महत्वाचा आहे प्रमोद, की आपल्याला असा प्रश्न आपण आपल्या आईला विचारण्यासारखा आहे की तू माझ्यासाठी काय केलं. आपण सर्वांनी पाहिलंय की साहेबांनी आजपर्यंत त्यांच्या अख्ख्या किती 60 वर्ष झाली असतील त्यांना राजकारणामध्ये येऊन, हा तर 60 वर्ष या काळामध्ये एकदा तरी साहेबांनी मात खाल्ली आहे का हो?
67, 67.
आपल्याला एवढंच आहे की आपल्याला फक्त साहेबांना विजयी करून दाखवायचं.